नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला शेवग्याच्या शेंगांची मुगडाळ घालून चविष्ट अशी भाजी बनवायची आहे. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करावा असा वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आपण आता मुगडाळ घालून शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवूया. आज आपण मुगडाळ घालून शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी ह्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या शेंगांच्या मध्ये एखाद्या वेळेस आळ्या वगैरे असू शकतात, ह्या शेंगांच्या बियांमध्ये वगैरे आळ्या असतात, त्यामुळे आपण ह्या शेवग्याच्या शेंगांना असा उभा काप मारून घेणार आहोत. त्या पद्धतीने शेवग्याची शेंग उघडून त्याच्या बियांमध्ये आपण चेक करून घेऊ की आळ्या वगैरे आहेत की नाही. आळ्या असतील तर काढून टाकायच्या. ह्या शेंगेमध्ये आळ्या वगैरे नाहीत, म्हणजे ही शेंग चांगली आहे. आपण आता ह्या शेंगला व्यवस्थित तपासून घेऊ आणि याचे तुकडे करून घेऊ. तुम्ही ज्या पद्धतीने नेहमी तुकडे करत असाल त्या पद्धतीने तुकडे करून घ्या. अशा पद्धतीने आपल्याला सर्व शेंगांना उभा काप मारून तपासून घ्यायचा आहे कीड आहे की नाही, आणि या शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून घ्यायचे आहेत. सर्व शेवग्याच्या शेंगा आपण कीड आहे की नाही ते तपासून घेतलेले आहे आणि सर्व शेंगांचे तुकडे करून घेतलेले आहेत. ही एक वाटी आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. ही बिना सालीची मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर सालीची घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता डाळ व शेवग्याच्या शेंगा आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि डाळ व शेवग्याच्या शेंगा शिजवताना आपण मीठ व हळद घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ हळद घालून घ्या आणि भाजी शिजेल एवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. सर्व साहित्य मिक्स करून घेऊ आणि भाजी व्यवस्थित शिजावी म्हणून मंद गॅस करून आपण वरून झाकण ठेवून घेणार आहोत. भाजी व्यवस्थित शिजू देऊया. आपली मुगाची डाळ व शेवग्याच्या शेंगा शिजून तयार आहेत. आता आपल्याला ह्या भाजीला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी इतर मसाले बघून घेऊया. या पंधरा वीस लसूण पाकळ्या आपण चिरून घेतलेल्या आहेत. एक मोठा कांदा आपण चिरून घेतलेला आहे. एक मोठा टमाटा आपण चिरून घेतलेला आहे. अर्धा टेबलस्पून आपण मोहरी घेतलेली आहे. दोन टेबलस्पून आपण जिरं घेतलेलं आहे. लाल तिखट चवीनुसार घ्या. दोन टेबलस्पून आपण धना पावडर घेतलेली आहे. गरम मसाला पावडर आपण एक टेबलस्पून घेतलेली आहे. चला आता आपण शेवग्याच्या शेंगांच्या भाजीला फोडणी देऊन घेऊया. तापलेल्या तेलामध्ये मोहरी घालून घेऊ, जिरं घालून घेऊ. जिरं मोहरी छान तळतळल्यानंतर आता आपल्याला चिरून ठेवलेला कांदा व लसूण घालून घ्यायचा आहे. आता सर्व साहित्याला व्यवस्थित फोडणी बसू देऊया.
कांदा लसूणला छान फोडणी बसलेली आहे. आता आपण चिरलेला टमाटा घालून घेऊ. टमाटा शिजेपर्यंत आपल्याला फोडणी बसू द्यायची आहे. चमचमीत व मसालेदार अशी नॉनव्हेजपेक्षाही चविष्ट होणारी शेवग्याच्या शेंगांच्या भाजीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आता आपल्या टमाट्यांनाही व्यवस्थित शिजून फोडणी बसलेली आहे. ह्या स्टेपवर आपण लाल तिखट घालून घेणार आहोत. धना पावडर घालून घ्या, गरम मसाला पावडर तीही घालून घ्या आणि आता व्यवस्थित फोडणी बसू देऊया. हळद व मीठ आपण शेवग्याच्या शेंगा व मुगडाळ शिजवताना घातलेलं होतं, त्यामुळे हळद मीठ घातलेलं नाही. तुम्ही भाजी शिजवताना घातलेलं नसेल तर हळद मीठ नक्की घाला. आता व्यवस्थित फोडणी बसल्यानंतर आपण शिजवून ठेवलेली मुगडाळ व शेवग्याच्या शेंगांची भाजी घालून घेणार आहोत फोडणीमध्ये. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एक उकडी आल्यानंतर आपली भाजी तयार आहे. नक्कीच करून बघा. पौष्टिक व चविष्ट अशी मुगडाळ घालून शेवग्याच्या शेंगांची भाजी ही कशी झालेली आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल ना तर फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असा वाटला तर शेअरही नक्की करा. भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.